हॅलो मित्रांनो, welcome to Cric Marathi channel. क्रिकेटचे अपडेट्स मराठीमध्ये. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, मुंबई इंडियन्स क्वालिफायर टूमध्ये पंजाब किंग्सकडून हारली आणि I P एलमधून बाहेर झाली. हा I P L season Mumbai Indians जिंकू शकली नाही. पण हे जो I P L season होता त्याच्यामध्ये सूर्यकुमार यादव सूर्यकुमार यादव आपल्या बेस्ट फॉर्ममध्ये होता. हा जो सीझन आहे तो सूर्यकुमार यादवसाठी ड्रीम सीझन ठरलेला आहे. या सीझनमध्ये सूर्यकुमार यादवने बरेच रेकॉर्ड्स ब्रेक केलेले आहेत आणि त्यातला एक नवीन रेकॉर्ड त्यांनी आपल्या नावावर केलेला आहे आणि तो नवीन रेकॉर्ड म्हणजे most consecutive twenty five plus runs आणि ते पण सोळा मॅचेसमध्ये. म्हणजे लगातार सोळा मॅचेसमध्ये त्याने पंचवीसपेक्षा जास्त रन्स केलेले आहेत. याच्या आधी उ- रॉबिन उथप्पा याच्या आधी रॉबिन उथप्पाने दोन हजार चौदामध्ये लगातार दहा मॅचेसमध्ये लगातार दहा मॅचेसमध्ये पंचवीसपेक्षा जास्त रन्स केले होते. पण सूर्यकुमार यादवने आता ते सोळा मॅचेसमध्ये लगातार सोळा मॅचेसमध्ये पंचवीसपेक्षा जास्त रन्स केलेले आहेत. म्हणजे या I P एलमध्ये तो जेवढ्याही मॅचेस खेळला त्या सगळ्या मॅचेसमध्ये त्याने पंचवीसपेक्षा जास्त रन्स केलेले आहेत.